ओढ मज लागे प्रभु भजनात, ओढ मज लागे प्रभु भजनात, ओढ मज लागे प्रभु भजनात.
हा सुंदर संसार त्यात, हा सुंदर संसार त्यात.
आकाश भूतली
आनंदी आनंद,
आकाश भूतली
आनंदी आनंद,
देहाच्या हर रोमा रोमात.
ओढ मज लागे प्रभु भजनात,
ओढ मज लागे प्रभु भजनात.
सर्व भाविकांना जय ख्रिस्त. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, मतमाऊलीच्या सन्मानार्थ 9 शनिवारच्या नोवेनाची सुरुवात 5 जुलै 2025 रोजी होत आहे. या अनुषंगाने 9 शनिवारचे वेळापत्रक आणि कोणकोणते धर्मग्राम या 9 शनिवारमध्ये सहभागी असतील याचं थोडक्यात मी आपल्याला खुलासा देत आहे. शनिवार 5 जुलै 2025, विषय आहे पवित्र मरिया दयाळू कुमारी. आणि यामध्ये Matmauli church Nevasa, Holy Spirit church Shevgaon, Bhakti Nivas church Pathardi येथील सर्व धर्मगुरू, धर्मभगिनी आणि भाविक हजर राहणार आहेत. त्याचबरोबर 12 जुलै 2025 शनिवार या दिवसाचा विषय आहे पवित्र मरिया रोग्यांच्या आरोग्य. आणि ह्या दिवसामध्ये Sant Francis Xavier church Manmad, Holy Family church Kopargaon, Rosary church Kolpewadi हे तीनही धर्मग्राम सहभाग घेतील. तेथील धर्मगुरू, धर्मभगिनी आणि भाविक देखील सक्रियरित्या सहभाग दर्शवतील.
त्याचबरोबर 19 जुलै 2025 शनिवार आणि या दिवसाचा विषय आहे पवित्र मरिया पाप्यांच्या आश्रया. या दिवशी सावेडी, भिंगार आणि अहिल्यानगर धर्मग्रामातील तीनही धर्मग्राम सहभागी होतील. तेथील सर्व धर्मगुरू, धर्मभगिनी आणि भाविक सक्रियरित्या सहभाग घेतील. 26 जुलै 2025 या दिवसाचा विषय आहे पवित्र मरिया प्रेषितांची राणी आणि दोन धर्मग्राम प्रामुख्याने सोनगाव आणि पानोडी हे दोन धर्मग्रामातील भाविक, धर्मगुरू, धर्मभगिनी सहभाग घेतील. 2 ऑगस्ट 2025 त्या दिवसाचा विषय आहे पवित्र मरिया सुभक्तीच्या उत्कृष्ट पात्रा आणि या दिवशी देखील दोन धर्मग्राम सहभाग घेतील, संगमनेर आणि घुलेवाडी. तेथील सर्व धर्मगुरू, धर्मभगिनी आणि भाविक, त्याचबरोबर खेडेगावातील लोक देखील प्रत्येक शनिवारी त्यांच्या नियोजनानुसार हजर असतील. 9 ऑगस्ट 2025 या दिवसाचा विषय आहे पवित्र मरिया पवित्र जीवनाचा आदर्श आणि या दिवशी घोडेगाव आणि अशोकनगर हे दोन धर्मग्राम तेथील भाविक, धर्मगुरू, धर्मभगिनी हजर असतील. 16 ऑगस्ट 2025 आणि या दिवसाचा विषय आहे पवित्र मरिया आनंदाच्या कारणा. त्या दिवशी राहुरी, केंदळ आणि राहुरी फॅक्टरी या तीनही धर्मग्रामातील धर्मगुरू, धर्मभगिनी आणि भाविक या ठिकाणी सहभाग घेतील. 23 ऑगस्ट 2025 त्या दिवसाचा विषय आहे नीतीच्या आरशा पवित्र मरिया आणि या दिवशी श्रीरामपूर आणि टिळकनगर हे दोन धर्मग्राम हजर असतील. तेथील सर्व धर्मगुरू, धर्मभगिनी आणि भाविक यांचा देखील सक्रिय सहभाग असेल. 30 ऑगस्ट 2025 या दिवसाचा विषय आहे पवित्र मरिया ख्रिस्तीजनांच्या सहाय्या आणि त्या दिवशी प्रवरानगर, राहता आणि बाबळेश्वर हे तीन धर्मग्राम हजर असतील. त्याचबरोबर धर्मगुरू, धर्मभगिनी आणि भाविक मोठ्या संख्येने हजर असतील. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय भाविकांनो, दर शनिवारी सायंकाळी ठीक 5:30 वाजता प्रथमतः जपमाळेची प्रार्थना मिरवणुकीने होईल. तदनंतर चर्चमध्ये सर्व भाविकांसाठी पवित्र मिस्सा अर्पण केला जाईल आणि हा पवित्र मिस्सा अर्पण करण्यासाठी जे धर्मगुरू वेगवेगळ्या धर्मग्रामातून त्या त्या दिवशी येणार आहेत ते पवित्र मिस्सा अर्पण करतील, त्या त्या पवित्र मिस्साचं नियोजन आणि प्रवचन करतील. आणि नोवेनाची सुरुवात त्यानंतर पूर्ण म्हणजे पूर्ण 9 शनिवार झाल्यानंतर 3 सप्टेंबर 2025मध्ये उद्घाटन सोहळा असेल आणि त्या दिवशी आपले महागुरुस्वामी बार्थोल बरेटो हे पवित्र संगीत मिसा अर्पण करतील. 4 सप्टेंबर 2025पासून 9 दिवसीय नोवेनाला सुरुवात होत आहे. हा कार्यक्रम, हा आध्यात्मिक कार्यक्रम मी आपणासमोर ठेवत आहे, जेणेकरून आपण सर्वांनी नियोजन करून पवित्र मरियेच्या मध्यस्थीचा आणि आपले नवस पूर्ण झाल्याचा अनुभव आपल्या कुटुंबामध्ये त्याचबरोबर आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये घ्यावा. आपणा सर्वांचे संत तेरेजा मतमाऊली भक्तिस्थान हरेगाव या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. जय ख्रिस्त.
अशा प्रकारे या नवदिन यात्रापूर्व भक्तीचे नियोजन झालेले आहे. भाविकांना विनंती असेल, आपण कधीही या तीर्थस्थानात भेट देऊन आपल्या मनोकामना नवस्फूर्तीकरिता प्रार्थना करावी. मी आपल्या फादरांना विनंती करत आहे की त्यांनी आपल्या सर्व सदस्यासाठी व असंख्य भाविकांसाठी मतमाऊलीच्या मध्यस्थीद्वारे प्रार्थना करावी.
हे सर्वसमर्थ सनातन परमेश्वरा, पवित्र मरिया मातेची देणगी तू आम्हा प्रत्येक भाविकाला दिल्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. पवित्र मरिया माता आम्हा प्रत्येकासाठी तुझा मार्ग सुकर करण्यास सदैव मध्यस्थी करत आहे. या 9 शनिवारच्या भक्तीमध्ये त्याचबरोबर आगामी नोवेना व यात्रा महोत्सवामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांच्या मनोकामना हेतू नवस पूर्ण झाल्याचा अनुभव सर्व भाविकांना यावा.
मतमाऊलीचं महात्म्य तिच्या मध्यस्थीद्वारे पूर्ण जगाला समजावं आणि पूर्ण जगाला प्रभूची ओळख सातत्याने व्हावी, सर्वांचा विश्वास वृद्धिगत व्हावा, म्हणून आम्ही पवित्र मरिया मातेच्या मध्यस्थीने आज तुझ्याकडे विनवणी करतो. आमेन. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
खरोखर फादर, तुम्ही अगदी थोडक्या शब्दात यात्रापूर्व 9 शनिवार भक्ती उपासनेची माहिती दिलीत व आमच्या प्रत्येक सदस्यांसाठी व असंख्य भाविकांसाठी तुम्ही प्रार्थना केलीत, म्हणून आम्ही तुम्हाला विशेष तुमचे आभार मानतो आणि आपल्या प्रेषितीय कार्यास व यात्रासोबतच आपल्या सर्व या आध्यात्मिक कार्यास प्रार्थनामय शुभेच्छा देतो. आमच्या दिव्य कृपा यूट्यूब चॅनलमध्ये आपण जे काही सहभाग नोंदवला व जी माहिती दिली त्याबद्दल पुन्हा एक वार आपले आभार मानतो. जय ख्रिस्त फादर.
जय ख्रिस्त.
9 शनिवार भक्तीचे व यात्रेचे प्रासंगिक व्हिडिओ बघण्याकरिता आताच आपल्या दिव्यकृपा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून, शेअर करून, लाईक करा व कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.